कोल्हापूर सांगली सातारा डेव्हलपमेंट कॉरिडॉर अंतर्गत कोल्हापुरात बैठक पार पडली. या बैठकीत तीनही जिल्ह्यातील विकासाचे मुद्दे चर्चेत होते. तीनही जिल्ह्यांना आगामी काळामध्ये विकसित बनण्यासाठी कोणकोणत्या विषयांवर लक्ष देणं गरजेचं आहे, याविषयी उद्योजकांनी आपली मते मांडली. शेती, औद्योगिक, कला आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये येणाऱ्या अडचणींच्या मुद्द्यावर या बैठकीत लक्ष केंद्रित करण्यात आलं. तीनही जिल्ह्यांची कनेक्टिव्हिटी वाढवणं या डेव्हलपमेंट कॉरिडॉरचा हेतू आहे. शहरातील ट्रॅफिक जाम विषयांवर उपाययोजना करणं आवश्यक असल्याचं मत उद्योजकांनी मांडलं. येणाऱ्या काळामध्ये तीनही जिल्ह्याच्या विकासासाठी फक्त सत्ताधारीच नाही तर सर्वांनी एकत्र येऊन काम करणं गरजेचं आहे, यावर या बैठकीत विषय देखील उपस्थित करण्यात आला. काँग्रेस नेते आमदार सतेज पाटील यांच्यासह उद्योजक आणि कला क्षेत्रातील व्यक्ती या बैठकीसाठी उपस्थित होते.
आज खरं तर खूप चांगली संकल्पना आहे, कारण तीन जिल्ह्याला एकत्र करून एक कॉरिडॉर करण्याचा विचार जो आहे तो आज चर्चा सुरू झालेली आहे. कशा प्रकारे पुढे याला एक दिशा देण्याचा प्रयत्न आपला असेल?
कोल्हापूर, सातारा, सांगली असा एक इंडस्ट्रीयल कॉरिडॉरची संकल्पना आम्ही मांडतो आहोत आणि या तिन्ही जिल्ह्यातले उद्योग क्षेत्रातले, टुरिझममधले, कल्चरमधल्या सगळ्या लोकांना बोलवून आम्ही एक विजन डॉक्युमेंट तयार करतो आहे, जे पुढच्या एक महिन्यामध्ये विजन डॉक्युमेंट तयार होईल. आणि हे तयार झालेलं डॉक्युमेंट हे आम्ही सर्वपक्षीय मंत्री, आमदार, सरकार यांना एकत्रित बोलवून त्यांना रिप्रेझेंटेशन त्याचं देणार आहे. उद्देश त्याच्यामागचा एवढाच आहे की कोल्हापूर, सांगली आणि सातारा हा भौगोलिकदृष्ट्या जोडलेला क्षेत्र आहे. इथलं सांस्कृतिक पाठगाव बॅकग्राऊंड असेल किंवा इंडस्ट्री बॅकग्राऊंड असेल, हे एकमेकाशी कनेक्टेड आहे आणि एअरपोर्ट कोल्हापूरला झालेला आहे, त्यामुळं कनेक्शन या दोन्ही जिल्ह्याचं कोल्हापूरला वाढलेलं आहे, सर्किट बेंचमुळं वाढलेलं आहे. आणि म्हणून या तिन्ही जिल्ह्याला एकत्रित करून काही गोष्टी आम्हाला करता येतील का, म्हणजे इंडस्ट्रीच्या दृष्टीनं असेल, उद्या ललित कला अकॅडमीसारखी अकॅडमी दिल्लीमध्ये तशी एखादी अकॅडमी या तीन जिल्ह्यासाठी करता येईल का, स्पोर्ट्सच्या दृष्टीने हे तिन्ही जिल्हे एकत्रितपणे काम करता येईल का, असं एक विजन आम्ही करतो आहे. आणि त्यातून पुढच्या 15 वर्षामध्ये या तीन जिल्ह्यामध्ये काय घडलं पाहिजे याचं एक विजन डॉक्युमेंट तयार करून ते सरकारला आम्ही प्रेझेंट करणार आहोत.